नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर जुलै ऑगस्टमध्ये शेतकरी बांधवांचं जे काही मोठ्या प्रमाणावरती अतिवृष्टी नुकसान म्हणजे नुकसान भरपाई झालेली आहे, तर याबद्दलची शेतकरी बांधवांना नुकसान भरून काढण्यासाठी nuksan bharpai ही मंजूर झालेली आहे. तर याबद्दलचा जो GR आहे किंवा याबद्दल 21 जानेवारी 2025 रोजी शासनाकडून एक महत्त्वपूर्ण असा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मग तो निर्णय कोणता आहे, अतिवृष्टी nuksan bharpai ही जाहीर झालेली आहे किंवा मंजूर झालेली आहे, तर मग ती कोणत्या जिल्ह्यांची मंजूर झालेली आहे आणि कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधव यासाठी पात्र असणार आहेत, याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण जाणून घेऊया की जी अतिवृष्टी nuksan bharpai मंजूर झालेली आहे म्हणजे 21 जानेवारी 2025 रोजी जो शासन निर्णय महत्त्वपूर्ण असा निर्णय घेण्यात आलेला आहे त्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांची अपडेट आहे तर ते जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता जुलै ऑगस्ट 2024 मध्ये झालेल्या अतिवृष्टी आणि प्रतिकूल हवामानामुळे शेतकऱ्यांचं जे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं होतं, तर याच पार्श्वभूमीवरती आता सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार सर्वात जास्त जी मदत आहे तर ती अमरावती जिल्ह्याला मिळणार आहे. अमरावती जिल्ह्यातील 41,911 शेतकरी बांधवांना एकूण 134,61,83,000 रुपयांचा निधी हा शासनाकडून मंजूर करण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर वर्धा जिल्ह्यामध्ये 5,933 शेतकरी बांधवांना एकूण 10,84,98,000 रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. त्यानंतर अकोला जिल्ह्यातील 3,433 शेतकरी बांधवांना एकूण 10,90,00,000 रुपयांचा निधी हा अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, आता बुलढाणा जिल्ह्याचा जर विचार केला तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकूण 3,852 शेतकरी बांधवांना 9,45,00,000 रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे किंवा रुपयांची मदत अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी शासनाकडून मिळणार आहे. यापूर्वीच्या नियमानुसार केवळ 65 मिलीमीटरपेक्षा अधिक पावसाला अतिवृष्टी मान्सून nuksan bharpai निधी दिली जात होती. मात्र यावेळेस शासनाने एक महत्त्वपूर्ण अशा या धोरणामध्ये बदल केलेला आहे. तर ढगाळ हवामान आणि त्यामुळे होणारी फळफळ यांचाही विचार करून nuksan bharpai देण्याचा निर्णय आता सरकारने घेतलेला आहे. यामध्ये विशेषतः संत्रा आणि इतर फळपिकांच्या बागायतदारांना याचा मोठा फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता ही जी काही अतिवृष्टी nuksan bharpai आहे तर ही अतिवृष्टी nuksan bharpai आपल्याला मिळण्यासाठी कोणकोणती आपल्याला कामे करावयाची आहे तर ते जाणून घेऊया. यामध्ये प्रत्येक लाभार्थी शेतकऱ्यांनी आपली eKYC ही अद्ययावत करणे अनिवार्य आहे. यासाठी तुम्हाला नजीकच्या CSC केंद्रावरती जाऊन त्याची प्रक्रिया ही पूर्ण करावी लागणार आहे. त्यानंतर नुकसान भरपाईची रक्कम ही तुमच्या थेट बँक खात्यामध्ये जमा केली जात असते, त्यामुळे शेतकऱ्यांचं बँक खातं हे सक्रिय असणं देखील आवश्यक आहे. त्यानंतर आवश्यक ती सर्व कागदपत्रे आणि पुरावे तुम्हाला सादर करणं गरजेचं आहे. म्हणजे सरकारकडनं जे काही आपल्याला कागदपत्रे देण्याची सांगितलं जातं तर ती सर्व आवश्यक कागदपत्रे हे देणं आपलं काम आहे. मित्रांनो, आता अमरावती, अकोला आणि बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये अजूनही काही शेतकरी बांधवांचे प्रस्ताव हे प्रलंबित आहेत. शासनाकडून या प्रस्तावांवरही लवकरच निर्णय घेतला जाईल असं आश्वासन देण्यात आलेलं आहे. तर संपूर्ण प्रक्रियेची माहिती maharashtra.government.in या अधिकृत संकेतस्थळावरती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता अमरावती विभागामध्ये एकूण 49,196 शेतकऱ्यांना 154 कोटी 98 लाख रुपयांची मदत मंजूर करण्यात आलेली आहे. तर या चारही जिल्ह्यांमध्ये मिळून एकूण 55,129 शेतकरी बांधवांना एकूण 165 कोटी 83 लाख रुपयांची नुकसान भरपाई ही मिळणार आहे. तर ही रक्कम थेट बँक खात्यामध्ये जमा, शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. म्हणजे ती डायरेक्ट DBTद्वारे आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या चार जिल्ह्यातील अपडेट आपण जाणून घेतलेले आहे की कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधवांना किती निधी हा नुकसान भरपाईसाठी मंजूर झालेला आहे आणि याचं वाटप देखील लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डायरेक्ट DBTद्वारे जमा केलं जाईल. त्यासाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपली eKYC complete करणं गरजेचं आहे. आपलं बँक खाते आधारला लिंक असणंही गरजेचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, ही होती आजची नुकसान भरपाईबद्दलची महत्त्वपूर्ण अपडेट. आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.